कंदलगाव येथे घराला अचानक आग लागून संसारोपयोगी साहित्यासह सोने, रोख रक्कम जळून खाक. सुदैवाने जीवितहानी नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील सिद्धाराम शिवाजी धुळे यांच्या घराला अचानक आग लागून 1 तोळे सोने आणि 50,000 रुपये रोख रकमेसह शेतीशी संबंधित साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सिद्धाराम शिवाजी धुळे हे कंदलगाव येथील शेतात वास्तव्यास आहेत. ते व्यवसायाने ट्रॅक्टर चालक असून ते मंगळवेढा तालुक्यातील लवंगी भैरवनाथ साखर कारखान्यात काम करतात. ते नेहमीप्रमाणे शनिवारी भैरवनाथ कारखान्यास गेले होते. रात्रीच्या वेळी त्यांची पत्नी लायवा सिद्धराम धुळे या विद्युत मोटर चालू करण्यासाठी गेल्या व त्यांच्यासमवेत त्यांची मुलेही गेली होती. अचानक संपूर्ण घराने पेट घेतल्याचे पाहून तातडीने त्यांनी त्यांचे पती सिद्धाराम धुळे यांना ही बाब सांगितली. काकांचा मुलगा शंकर श्रीमंत धुळे यांनी भंडारकवठे येथील लोकमंगल कारखान्यातील अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी आणून आगीवरती नियंत्रण मिळवले. या अग्नितांडवात घरातील मौल्यवान वस्तूंसह रोख रक्कम, गहू, तांदूळ, ज्वारी आदी साहित्य जळून खाक झाले आहे.
माझं नाव सिद्धाराम शिवाजी धुळे. मी ड्रायव्हर आहे, कंदलगाव, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी ऊसाचा ड्रायव्हर आहे. आज कारखान्याला ऊस घेऊन गेल्यावर माझी पत्नी खाली मोटर चालू करायला गेल्यावर अचानकच आग लागली. सगळं शेतीतले साहित्य सगळं जळून गेले. ज्वारी ही पीठ सगळं काय असेल ते नुकसान झालेलं आहे. माझी कपडेसुद्धा काय राहिले नाही. माझी काय असेल 50,000 रोख आणि एक तोळं सोनं सगळं जळालेलं आहे. कायच नाही. ही सगळी हा एक प्रोसिजर आणि पंचनामा करून माझी काय असेल ते थोडं नुकसान भरपाई देणे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.